Vidhansabha रंगणार. जरांगे पाटलांकडे तब्बल आठशे इच्छुकांचे अर्ज, पक्षांची चिंता वाढली. राज्यामध्ये लवकरच विधानसभा निवडणुका होणार आहेत. त्यापूर्वीच राज्याचे राजकारण रंगले आहे. आरक्षण दिले नाही तर राजकारणामध्ये उतरण्याचा निर्णय जरांगे पाटील यांनी घेतला आहे. त्यासाठी इच्छुकांचे अर्ज मागवण्यात आले असून त्यांची छाननी करत जरांगे पाटील स्वतः मुलाखत घेणार आहेत. इच्छुकांचे आठशेहून अधिक अर्ज आले आहेत. विधानसभा पार्श्वभूमीवर वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघात खंडाळा तालुक्यातील जवळे गावचे सुपुत्र आणि अखिल भारतीय मराठा महासंघाचे सातारा जिल्हा अध्यक्ष दत्तात्रय पाटील यांनी कार्यकर्ते समवेत आंतरवली सराटी येथे जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. विधानसभेसाठी आपण इच्छुक असून जरांगे पाटलांकडे अर्ज सादर केला. मराठा आंदोलनाला एक वर्ष पूर्ण झाले असून मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवली सराटी येथे आरक्षणासाठी सुरू केलेल्या आंदोलनाला येत्या एकोणतीस तारखेला एक वर्ष पूर्ण होत आहे. याबाबत जरांगे पाटील म्हणाले, येत्या एकोणतीस तारखेला आंदोलनाला एक वर्ष पूर्ण होत आहे. माझ्या मायबाप मराठा समाजाने ताकदीने हे आंदोलन लावून धरले होते, त्यामुळेच आंदोलन यशस्वी झालं आहे. या यशाचं श्रेय हे मराठा समाजाच्या एकजुटीला आहे. त्यामुळे येत्या एकोणतीस तारखेला अंतरवलीत एक छोटेखानी चर्चासत्र ठेवू, कारण हे आंदोलन ऐतिहासिक झालेलं आहे. आंदोलनाचा लढा सर्वांनी यशस्वी केला आहे. त्याचे श्रेय सर्व गोरगरीब मराठा समाजाला आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी अंतरवलीत यावं. फक्त कामे बुडवून येऊ नका. थोड्या संख्येने मी काही जाहीर आवाहन करत नाही, कारण छोटा कार्यक्रम घेत आहोत. शेतीची कामे खोळंबू नये म्हणून कार्यक्रम छोटाच करणार आहोत. ही कोणतीही राजकीय बैठक नाही. फक्त एक वर्ष पूर्ण झाले म्हणून छोटेखानी चर्चासत्र आपण घेऊ, असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला केले आहे. News Marathi Live, खंडाळा, जिल्हा satara.